Ladaki Bahin Yojana, ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही जुलै ऑगस्ट, ठीक आहे, ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही आणि ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत तरी पण त्या काही महिलांना तेथून आता पंधराशे रुपये जे महिना चालू राहतो तो मिळणार नाही. तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे अतिशय खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात आधी मी एका ताईचे मी मनापासून आभार मानतो, कारण ही जे वॉच दिसत आहे त्या ताईने मला गिफ्ट केली आहे. कारण तिचा जो फॉर्म आहे तिने जुलै महिन्यात भरला होता आणि तिचा फॉर्म रिजेक्टमध्ये गेला होता. तर तिनं मला कॉल केला त्या ताईंनी की सर, माझा फॉर्म रिजेक्टमध्ये गेला आहे तर काय करू. तर त्या ताईचा फॉर्म मी भरून दिला आहे. तर त्या ताईचा फॉर्म जो आहे दोन ऑगस्टला अप्रूव्ह झाला. तर त्या ताईला एकोणतीस ऑगस्टला तिला पैसे मिळाले तीन हजार रुपये. तर त्या ताईंनी मला खुश होऊन मला ही वॉच गिफ्ट केली आहे, काल माझ्यापर्यंत आली आहे. तर त्या ताईचे मी मनापासून खूप खूप धन्यवाद, thank you once again. तर मंडळी, आपण आपल्या विषयावरती चर्चा करूया. तर बघा मंडळी, लाडकी बहीण योजनेमध्ये मी हा जो व्हिडिओ दिसत आहे, ठीक आहे, हा जो व्हिडिओ दिसत आहे मी याच्यामध्ये पण अटी सांगल्या होत्या, तर हा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा. पण आता सरकारने अशी एक अट टाकली आहे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक अशी अट टाकली आहे, तुमचे समजा ज्या महिलांचे तीन हजार रुपये आलेले होते तर आता त्यांना पण पुढे पंधराशे रुपये जे आहे मिळणार नाही. तर ती अट कोणती तीच आपण आता जाणून घेणार आहोत. आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नाही, का नाही मिळाला ते पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ लांबला तरी चालेल, व्हिडिओ लांब झाला तरी चालेल, पण स्किप न करता बघा, कारण ही तुमच्या कामाचीच गोष्ट आहे, तुमच्या भरपूर कामाची गोष्ट आहे. कारण तुमचे आता तीन हजार रुपये आलेले आहेत पण आता पुढे मिळणार नाही कोणत्या महिलांसाठी, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, मी या व्हिडिओमध्ये ज्या अटी आणि नियम मी सांगितल्या होत्या त्या अजून परत एकदा सांगतो बघा. तुम्ही हा पण व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा.
तर त्याच्यामध्ये पहिली अट होती डुप्लिकेट डॉक्युमेंट्स, दुसरी होती डबल फॉर्म, तिसरी होती एकापेक्षा अधिक योजनेचा लाभ, चौथा होता जॉईंट अकाउंट, पाचवा होता कागदपत्र छाननीनंतर तिसरा हप्ता मिळेल, म्हणजे कागदपत्र छाननी चालू झाले आहे. त्याच्यामध्ये चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून. तर हे जे नियम आहेत मी मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकले होते. तर पण हे नियम लागूच आहेत, पण अशी एक आता नियम आले आहे, अशी एकच नियम असा काढला आहे जे चूक आहे आपली ते दुरुस्त करायला हवी आहे. तर तो जो नियम आहे तो बघा, ऐका मंडळी बरोबर, तो जो नियम आहे जॉईंट अकाउंट. तर जॉईंट अकाउंट म्हणजे कसं, ज्या महिलांना, ठीक आहे, ज्या महिलांना जॉईंट अकाउंटमध्ये तीन हजार रुपये मिळालेले आहे, कारण सरकारने फटाफट फटाफट पैसे जे महिलांचे D B T account link आहे, ॲक्टिव्ह आहे, त्याच अकाउंटमध्ये पैसे टाकले आहेत फटाफट फटाफट ते, मग ते जॉईंट अकाउंट असो किंवा सिंगल अकाउंट असो, तर ते टाकले आहेत. तर ज्या महिलांना आता जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत तीन हजार रुपये, आता त्या महिलांना समोर पैसे मिळणार नाही. तर कारण काय, तर सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही तीन हजार रुपये जे आहे जॉईंट अकाउंटवाल्याला दिले आहे, पण आता यापुढे त्यांना देणार नाही. बघा मंडळी, आता जॉईंट अकाउंटवाल्याला तीन हजार रुपये मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला स्वतःचं एक अलग सिंगल अकाउंट तुम्हाला काढावा लागणार आहे. ठीक आहे, सिंगल अकाउंट तुम्हाला आता काढावा लागणार आहे. जर तुम्ही कोणत्याही बँकेचं काढा, महाराष्ट्र बँकेचं काढा, स्टेट बँकेचं काढा किंवा तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचं काढा, कारण ते एका दिवसात निघते आणि एका दिवसात डी बी टी लिंक पण होते. ज्या महिलांना, लक्षात ठेवा मंडळी, ज्या महिलांना जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे त्या महिलांनाच, आणि ज्या महिलांना सिंगल अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत त्याचं काही टेन्शन नाही, आणि ज्यांना पैसे आलेले नाही तर त्यांनी पहिले डी बी टी चेक करा किंवा तुमच्या जॉईंट अकाउंटमध्ये तुम्ही जॉईंट अकाउंट तर नाही जोडला आहे हे आधी चेक करा. ठीक आहे, कसं झालं, अकाउंट जोडलं फॉर्ममध्ये दुसरं आणि आले आहे जॉईंट अकाउंटमध्ये, कारण ते जॉईंट अकाउंट जे आहे त्या महिलाचं ॲक्टिव्ह आहे, त्याच्या पतीसोबत जे महिलाचं जॉईंट अकाउंट आहे, पती आणि पत्नीचं, बरोबर आहे, तर ते अकाउंट डी बी टी लिंक आहे म्हणजे ॲक्टिव्ह आहे. तर आता त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे मिळालेले होते पण आता मिळणार नाही. तर हे सर्वात आधी तुम्ही स्वतःचं सेल्फ अकाउंट काढा, स्वतःचं सिंगल अकाउंट, तुम्ही पोस्टाचं डिजिटल अकाउंट पण काढू शकता, तर एका दिवसात निघते आणि ते डी बी टी पण एका दिवसात होऊन जाते. तर ते अकाउंट बेस्ट आहे, ते तुम्ही काढून घ्या.
ठीक आहे, समजलं का मंडळी? ज्या महिलांचं जॉईंट अकाउंट आहे त्यांनी स्वतःचं अकाउंट आता काढा, कारण तुम्ही जर नाही काढले तुमच्या जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे पण आता यापुढे येणार नाही. ही अट मोठी खतरनाक आहे. तर बघा, आपल्या चॅनलवरती खोटी माहिती मी कधी देत नाही, आपल्या चॅनलवरती खोटी माहिती मी कधी देत नाही. बघा, माझ्यापर्यंत ही माहिती आली आहे म्हणून मी तुम्हाला ही जी व्हिडिओ मी बनवत आहे जॉईंट अकाउंटवरती, कारण ज्या महिलांच्या जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आला ते यापुढे मिळणार नाही, कारण जोपर्यंत ते स्वतःचं अकाउंट काढत नाही तोपर्यंत त्यांना पैसे मिळणार नाही. म्हणजे पूर्ण जे महिना आहे तो बंदच होऊन जाईल त्याच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे येण्याचे, त्यांना मिळणार नाही, कधीच नाही. म्हणून स्वतःचं अकाउंट काढा. ज्यांच्या ज्या महिलांना जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आले आहेत त्यांनी स्वतःचं अकाउंट काढा. मंडळी, जर व्हिडिओ जर आवडत असेल ना एक लाईक करा मंडळी. तुमच्या एका लाईकनं मला काही पैसे मिळणार नाही आहे. एक जर तुम्ही लाईक केला ना मंडळी, म्हणजे हा जो व्हिडिओ व्हायरल होईल लाईक केल्याने, कारण त्या महिलापर्यंत जाईल ज्या महिलांना ज्या महिलांना अजून ही जी अट आहे ती माहीत नाही. तर तुम्ही एक लाईक करा व्हिडिओला. आणि एक खुशखबर आहे, तर बघा, काही महिलांना पैसे मिळालेले आहेत तीन हजार रुपये आणि काहींना अजून एक रुपया पण आला नाही. ठीक आहे, त्यांनी सर्वात आधी चेक करा त्यांचं अकाउंट जे आहे डी बी टी जे ॲक्टिव्ह आहे ते जॉईंट अकाउंट तर नाही आहे, जर असेल तर त्यांनी पण बदलवून घ्या. आणि आता सरकार एक विचार करत आहे की तिन्ही महिन्याचे पैसे एकत्र टाकूया, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तुम्हाला तीन महिन्याचे पैसे एकत्र टाकण्याचा विचार सरकार करत आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलं आहे. ठीक आहे, मी नाही म्हणत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलं आहे. तर तुम्ही ज्या मला सरकारला एकच म्हणणं आहे की हे तीन महिन्याचे एक वेळेस, म्हणजे कोणत्या महिन्यात बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. आता सप्टेंबर महिन्याचा तिसरा हप्ता तर आता येईलच, ते सोडून द्या, पण जसा आला, जसा ऑक्टोबर महिना सुरू होईल, ठीक आहे, तर ऑक्टोबर, नोव्हेंबर नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्याचे ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला एका वेळेस पैसे येणार आहेत. ऑक्टोबर महिन्यातच तुम्हाला मिळून जातील. कारण काय, कारण सणासुदीचे दिवस आहेत म्हणून, असं शिंदे साहेबांनी म्हटलेलं आहे. तर माझं सरकारला एकच म्हणणं आहे की हे तीन महिन्याचे टाकण्याच्या अगोदर तुम्ही ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांना सर्वात आधी त्यांचे पैसे टाका, त्याच्यानंतर हे तीन महिन्याचे जे पैसे आहेत ते एका वेळेस टाकून द्या. सरकारचं म्हणणं आहे की तीन महिन्याचे एकत्र टाकू, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, ठीक आहे, कारण सणासुदीचे दिवस आहेत म्हणून, त्यांचं कारण पण आहे सणासुदीचे दिवस आहेत म्हणून. तर मंडळी, माझं सरकारला एकच म्हणणं आहे की ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही सर्वात आधी त्यांना तुम्ही पैसे टाका, तीनही महिन्याचे, तीनही हप्त्याचे चार हजार पाचशे रुपये. त्याच्यानंतर हे तीन महिन्याचे एका वेळेस टाकणार आहात तर टाकून द्या, पण सर्वात आधी सगळ्या महिलांना पैसे मिळालेले पाहिजे. ही होती मेन अट.
म्हणजे मेन नियम जॉईंट अकाउंटचं ज्या महिलांनी नाही काढलं आहे स्वतःचं अकाउंट काढून घ्या. ज्या महिलांना जॉईंट अकाउंटमध्ये पैसे आले आहेत त्यांनी स्वतःचं अकाउंट काढा. जर नाही काढलं तर तुमचे पैसे येणारच नाही. ठीक आहे, स्वतःचं अकाउंट काढून घ्या. ठीक आहे मंडळी, तर मी कधी खोटी माहिती देत नाही मंडळी. बघा आता. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया आपण उद्याला. नमस्कार.